माणूस कधी हरतो माहिती आहे का? पराभवात नाही, दुःखात नाही, अपयशात नाही. माणूस हरतो मोहात. कारण पराभव समजतो, दुःख जाणवतं, अपयश बोचतं. पण मोह, तो एक गोंड्याच असतो, तो योग्य असतो, तो धर्मासारखा असतो. आणि म्हणूनच ज्ञानेश्वर माऊली म्हणतात, अर्जुन अज्ञानी नव्हता, तो मोहफणीग्रस्त होता. आजची ओवी अर्जुनाची नाही, ती आपली आहे. जर तुम्हाला वाटत असेल की कधी कधी योग्य असूनही निर्णय होत नाही, कर्तव्य समजूनही पाऊल पुढे पडत नाही, तर मन सतत गोंधळात अडकतं, तर हा व्हिडिओ फक्त ऐकायचं नाही, जगायचं असतं. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला एक लाईक द्या, कारण अशा ओवी आयुष्याला दिशा देत असतात. म्हणून तो पार्थ मोहफणीग्रस्तो म्या म्हणितला हा हेतू जाणून या. ज्ञानेश्वर महाराज या ओवीत एक अत्यंत सूक्ष्म, भयंकर आणि सत्य उघड करतात. ते म्हणतात, अर्जुन चुकत नव्हता, तो चुकीचा विचार करत नव्हता, तो अधर्माच्या बाजूने उभा नव्हता, तरीसुद्धा तो थांबला होता. कारण अडथळा अज्ञान नव्हता, अडथळा भीतीचा नव्हता, अडथळा पळवाट नव्हता, अडथळा होता मोहाचा. हा मोह म्हणजे साधा आकर्षण नव्हे, मोह म्हणजे भावनांचं ओझं, मोह म्हणजे माझा या भावनांचा अतिरेक, मोह म्हणजे कर्तव्य समोर असूनही मन मागे ओढलं जाणं. ज्ञानेश्वर माऊली म्हणतात, मोहफणीग्रस्त हा शब्द वापरतात आणि हा शब्द मुद्दाम वापरतात. फणी म्हणजे साप, तो शांत दिसतो, तो सुंदर वळण घेतो, तो हळूच वेढा घालतो, माणसाला कळत नाही तो गिळला जातोय. अर्जुनाला मोह वाटत होता की धर्म, अर्जुनाला मोह वाटत होता धर्म, मोह वाटत होता करुणा, मोह वाटत होता ती नीती. आणि म्हणूनच श्रीकृष्णाने लगेच युद्ध सांगितले नाही, आधी हेतू सांगितला. कारण जोपर्यंत हेतू स्पष्ट होत नाही तोपर्यंत कृती योग्य असली तरी ती हातून होत नाही. म्हणून तो पार्थू म्हणजेच ज्ञानेश्वर माऊली म्हणतात, म्हणून म्हणजे आधी जे काही घडलं त्याचं फलित म्हणून. अर्जुन अचानक कोसळलेला नाही, तो विचारांच्या ओझ्याखाली दाबलेला आहे. आज मानव असाच असतो, तो एका एक दिवसात थकलेला नसतो, तो सतत तो साठत गेलेल्या विचारांनी थकलेला असतो. मोहफणीग्रस्त म्हणजे तिथे माऊली इथे माऊली अधिक धारदार होतात. अर्जुन मोहात आहे, पण तो मोह सर्पासारखा आहे. सर्प चावत नाही लगेच, तो आधी वेढा घालतो, श्वास घ्यायला जागा कमी करतो. आजचा माणूसही अशा मोहात अडकलेला आहे. कर्तव्य आहे पण भावना अडकवतात.
योग्य आहे, पण आपुलकी अडवते. आणि मन आणि आपण म्हणतो मन लागत नाही. खरं कारण वेगळं असतं, मोह गिळतोय. म्या म्हणितला हा हेतू म्हणजे कृष्ण उपदेश देत नाही, तो हेतू सांगतो. हेतू म्हणजे काय? काचं उत्तर. तू का हे करतोय? तू थांबतोयस इथे का? तू घाबरतोय इथे का? जोपर्यंत का स्पष्ट होत नाही, तोपर्यंत गीता समजूनही उपयोग होत नाही. इथं जाणून या म्हणजे सगळ्यात मोठं सत्य, श्रीकृष्ण अर्जुनाला बदलत नाही, तो तो अर्जुनाला समज देतो आणि ते समजतं, ते आपोआप सुटतं. मोह तोडावा लागत नाही, तो ओळखा ओळखला की गळून पडतो. जर तुम्हाला आज असं वाटत असेल की चुकत तुम्ही चुकत चुकत नाहीच पण पुढे जात नाहीच, तर स्वतःला एक प्रश्न विचारा, माझा हेतू स्पष्ट आहे का? व्हिडिओ लाईक करा, ज्याचं मन अडकलेलं आहे त्याच्याशी शेअर करा. कॉमेंट्समध्ये लिहा, मोह ओळखला. कारण मोह सुटत नाही, तो समजला जातो. धन्यवाद.